आज दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान आणि मॅक्झिमम 15 ऑगस्टला कोयनामाईची ओटी भरून आपण जलपूजन करत असतो आणि त्यावेळी साधारणतः 100 TMCच्या आसपास धरणामध्ये पाणी असतं. आपण धरणाची क्षमता मागच्या एक 10-15 वर्षापूर्वी 105 TMC केलेली आहे आणि आज प्रत्यक्षात जलपूजन करताना 101 TMC पाणी धरणामध्ये आहे. विसर्ग पाण्याचा सुरू आहे, पण आपल्याला नेहमीची आपली प्रथा आहे, परंपरा आहे आणि श्रद्धासुद्धा आमच्या सगळ्यांची या तालुक्यातल्या लोकांची आहे की कोयनामाईचं धरण पूर्ण भरल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे खाना नारळाने ओटी भरायची आणि अशीच कृपा या संपूर्ण महाराष्ट्रावरती कोयना मातेची राहावी, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र व्हावा, पाण्याची टंचाई कधी भासू देऊ नये, कोयना माईतनं निर्माण होणारी जी वीज आहे ती मुबलक वीज निर्माण व्हावी या श्रद्धेपोटी आणि परंपरेनुसार आज मी आणि प्रशासनातल्या आणि आमच्या इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून आम्ही कोयनामाईचं जलपूजन केलेलं आहे. आता सध्या धरणातनं विसर्ग किती सुरू आहे? 99 क्युसेक्सचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. नदीपात्रात मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे. येताना काही गावांची मी पाहणी करून आलो, जातानाही काही गावांची मी पाहणी करणार आहे. कालच मी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे प्रशासनाला उचित आवश्यक त्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. उंबरळीतल्या काही कुटुंबांना तात्पुरतं स्थलांतरित करावं लागलं इथल्या कोयना भागात, त्यांचं मराठी शाळेमध्ये आपण स्थलांतर केलेलं आहे. पाटणमधल्या कळके वस्तीमधल्या किंवा इतर त्या परिसरामधल्या काही 25-30 कुटुंबांना साळुंके हायस्कूलमध्ये आपण काल रात्रीच त्या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. त्यांची निवाऱ्याची सोय, त्यांची अंथरूण पांघरुणाची सोय, त्यांची पिण्याच्या पाण्याची सोय, त्यांची जेवणाची सोय सर्व त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलेली आहे. या सगळ्या परिस्थितीवरती प्रशासन दक्ष आहे, लक्ष ठेवून आहे. माननीय जिल्हाधिकारी माझ्याबरोबर आहेत, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, SP महोदय माझ्याबरोबर आहेत, अधीक्षक अभियंता जलसंपदाचे माझ्याबरोबर आहेत. आम्ही सर्वजण या भागामध्ये आहोत. लोकांनी या अतिवृष्टीनं आणि नदीपात्रात आलेल्या मोठ्या पावसामुळं घाबरून जाण्याचं कारण नाही. नदीकाठच्या गावामध्ये आमचं नाईट पेट्रोलिंग कालपासूनच आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, मंडल अधिकारी या सगळ्यांना त्या त्या गावामध्ये या ठिकाणी थांबण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कालची मंत्रिमंडळाची बैठक संपून मी आज तातडीनं जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. आज पाटण तालुका, उद्या कराड तालुका, परवा सातारा तालुका आणि परवाच्या दुपारनंतर जावली आणि वाई तालुका या संपूर्ण भागाचा पुराच्या परिस्थितीचा आढावा मी स्वतः त्या भागामध्ये जाऊन घेणार आहे. ओके.